नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत यशोगाथा आणि SRTचे खंदे समर्थक ज्यांनी SRTमध्ये ऊस कसा पिकवला त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर आपल्यासोबत आहे अंकुश सदाशिव ननेर, राहणार गोपेगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा परभणी, पोस्टवाडी. तर नमस्कार अंकुश भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
तर मला सांगा तुम्ही, आपण SRTमध्ये ऊस लागवड कशी कशी केली आणि SRTमध्ये आपलं पदार्पण कसं झालं, त्याबद्दल थोडीशी पार्श्वभूमी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
आदरणीय विठ्ठलराव वैद्य सर यांच्या मार्गदर्शनाखाली SRT मोबाईलवर आपलं फेसबुकवर त्यांची व्हिडिओ ऐकून केली. तर मी पहिल्या वर्षी 11 एकर SRT केली. तर 11 एकर SRT करीत असताना 11 एकरमध्ये मिश्र पीक घेतले.
कुठले कुठले पिकं होते आपले 11 एकर मिश्र पिके?
सोयाबीन, तूर.
बरं, त्यानंतर कुठली पिकं घेतली आपण? दुसऱ्या वर्षी कुठली पिकं घेतली?
पहिल्याच वर्षी.
पहिल्या वर्षी. आणि आपण ऊसाची सुरुवात कशी केली? आम्हाला ऊसाबद्दल आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की आपण ऊसाची सुरुवात कशी केली SRTमध्ये?
तर मी हे ऊस कापसाचे पीक, कापूस घेतला, सोयाबीन घेतली, तूर घेतली आणि तेच बेड, बेड म्हणजे आमच्या इकडे सरी म्हणते, तर तीच सरीमध्ये ऊस लावला.
बरोबर. बरं. तर मग त्याला काही तुम्ही ट्रॅक्टर नांगर वगैरे केलं का त्या शेतामध्ये?
काहीच केलं नाही. नांगर ट्रॅक्टरने केलं नाही, बैलांनी पाळी नाही, काय
बरोबर. मग ऊस लागवड कशी केली त्याच्यामध्ये तुम्ही? त्याला काही आंतरमशागत केली असेल ना ऊस लावण्यासाठी?
नाही, काहीच नाही. कारण पहिली सरी होती.
बरं.
पहिली सरी होती, त्या सरीतच ऊस लावला.
बरं, मग त्या सरीमध्ये आपण पाणी सोडून ऊस लावला का तेवढी ऊसाची कांडी लागण करण्यासाठी काही जागा तयार केली?
नाही नाही, पाणी सोडून.
पाणी सोडून ऊस लागण केली.
हां, पाणी सोडून.
बरं, त्यानंतर कुठलं कुठलं काम केलं आपण पुढे?
त्याच्यानंतर त्याच्यात ऊस दाबला.
बरं.
आणि नंतर त्याला पाणी तसंच दिलं, काही कालानं ठिबकद्वारे दिलं.
बरं, आता आपण बघतोय बरेचसे यूट्यूबवर तर शेतकरी व्हिडिओ येतात, कोणी बगला फोडतं, कोणी छोटी भरणी करतं, कोणी बाळ भरणी करतं, कोणी मोठी भरणी करतं. तर आता आपला ऊस किती महिन्याचा आहे?
माझा ऊस सध्या आता चांगला 6 महिन्याचा आहे.
बरं, मग आता तुम्ही मोठी भरणी केली असेल?
नाही की.
मग आता तो ऊस पडणार नाही का?
नाही पडणार, कारण शेती मजबूत असल्यामुळं, ते मुळं बी मजबूत असल्यामुळं पडणार नाही आणि पडला बी नाही आजपर्यंत.
नाही, जेव्हा तुमचा ऊस तुटायला येईल त्यावेळेस तर प्रत्येक शेताच्या ऊसाला आपण मोठी भरणी करतो आणि तो बेड कायमस्वरूपी बनवतो, म्हणजे जेणेकरून पुढील खोडवा आणि निडवा जे 3 वर्षाचे पीक आपण ऊसात घेतो, तर त्याचं नियोजन तुम्ही कसं करणार आहे?
हो. हो. आता त्याला ड्रीप आहे, आता सध्या बी ड्रीप टाकलेले पाणी घेण्यासाठी.
बरं.
आणि नंतर त्याला पडणार नाही, आतापर्यंत पडला नाही.
तर मग असं म्हणतात का आता जर आपण मग ऊसाला मातीने जर लावली नाही तर फुटवा नियंत्रण होत नाही, गरजेपेक्षा जास्त फुटवे येतात आणि उत्पादन घट येते, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, फुटवे बी काही लय नाही जास्त फुटले पाहिजे इतकेच फुटले समजा.
बरं.
आणि म्हणजे त्याच्यामध्ये काही नाही समजा.
माती लावायची आवश्यकता पडणार नाही का तुम्हाला असं वाटतं?
काय पडणार नाही.
आता ऊस तुमचा साधारणतः 7 ते 8 महिन्याचा आहे, तर आता खत नियोजन तर कसं केलं तुम्ही त्याचं?
खत त्याला एक वेळेसच दिला, कारण चिपळूणकर दादा म्हणले होते द्या, फोन लावला होता विठ्ठलरावला, दादाच्या मार्गदर्शनाखाली एक वेळेस दिला.
बरं. बरं. आणि पाणी आता ड्रिपनं आपण देतात त्याला.
हा, ड्रिप.
तर अंकुशराव, मला एक सांगा, आपण जो SRTमध्ये ऊस लावला तर त्याला माती कशी लावली आपण आणि त्याचं नियोजन कसं केलं?
माती एक वेळेस सरी पाडली समजा, एक वेळेस आमच्या इकडे सरी म्हणतात काय इकडं.
बरं. बरं बरं बरं. आणि मग त्याला म्हणजे माती कोणत्या स्टेजला असताना ऊसाला तुम्ही माती लावली, म्हणजे जेणेकरून ऊस पडणार?
समजा मांड्या इतका कांड्याला लागल्यानंतर.
कांडीला लागल्यानंतर, म्हणजे साधारणतः 4 महिन्यात तुमचा ऊस असेल त्यावेळेस.
हो.
तुम्हाला असं म्हणायचं का ऊस तुमचा ज्यावेळेस 4 महिन्याचा होता त्यावेळेस तुम्ही एकदाच मोठी माती लावून भरणी केली त्याला आणि ते बेड तुम्ही कायमस्वरूपी तसेच ठेवले.
हो. हो हो. हो.
साधारणतः तुम्ही 3 वर्षापर्यंत ऊस ठेवत असाल शेतामध्ये.
हो.
तर त्यानंतर मग आता तुम्ही SRT तुम्ही आता पुन्हा तो बेड डिस्टर्ब करणार नाही.
हो.
तर चौथ्या वर्षामध्ये तुम्हाला जेव्हा दुसरं पीक घ्यायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही त्या ऊसाच्या कोंबांना किंवा ते जे नवीन फुटवे येणार आहे त्याचं नियंत्रण तुम्ही कसं करणार आहे?
ऊस गेल्यानंतर एखादं पाणी देणार एखाद्या वेळेस जर जमीन कोरडी असली तर, आणि चांगला इतीत जर उगवला तर त्यानंतर त्याच्यामध्ये ग्लायफोसेट किंवा राऊंड अप मारून ते जागेवरच कुजणार.
बरं. साधारणतः 3 ते 4 पानाचा ऊस असायला पाहिजे आपला आणि मग तो आपण ग्लायफोसेटनं मारून टाकायचा.
हो. हो.
बरं बरं. आणि दुसऱ्या त्यानंतर त्या वरांब्यावर दुसरे कुठलेही पीक आपण घेऊ शकतो.
पीक. हो.
बरं बरं बरं. तर छान आपण SRTचा अनुभव आणि ऊसाबद्दल छान अशी माहिती दिली. तर आपले छान असं मोलाचं मार्गदर्शन अंकुश रावांनी आपल्याला दिले आणि खूप असे ज्ञानामध्ये नवीन शेतकऱ्यांची भर पडेल SRTमधील ऊस करणाऱ्या शेतकऱ्यांना. तर खूप खूप आपले अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद.